नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
दिनांक 27/12/2024 रोजी दहशतवादी पथक नाशिक येथील सपोनी प्रतापगिरी तसेच दहशतवादी पथक संभाजीनगर येथील API Rodge तसेच त्यांचा स्टाफ यांना गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की अन्वा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथे शिवारात काही बांगलादेशी आरोपी हे अवैधरित्या कोणतेही कागदपत्र न बाळगता राहत आहेत, अशी माहिती मिळाल्यामधून ते सदर पोलीस स्टेशन हजर आले व पोलीस स्टेशन पारध तसेच दहशतवादी पथक यांनी मिळून अन्वा शिवारातील गट क्रमांक 381 येथील खडी क्रेशर वरती सापळा रचून रेड टाकली असता तेथे बिनापरवाना कोणतेही कागदपत्र न बाळगता आरोपी इमदाद हुसेन पिता मोहम्मद उली अहमद उर्फ सिपॉन, वय 26 वर्ष, व्यवसाय खडी क्रेशर मजूर, हल्ली मुक्काम अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, मूळ रहिवासी काबिल मियारवाडी, बियर नारायणपूर, थाना शेनबाग, तहसील खाजीरखिली, जिल्हा नोआखाली, बांगलादेश. तसेच आरोपी क्रमांक 2 हुमायून कबीर मोहम्मद अली मोहम्मद, वय 40 वर्ष, व्यवसाय खडी क्रेशर, हल्ली मुक्काम कुंभारी, अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, मूळ ॲड्रेस काबिल मियारवाडी, बियर नारायणपूर, थाना शेनबाग, तहसील काजीरखिली, जिल्हा नोआखाली, बांगलादेश. तसेच आरोपी क्रमांक 3 मानिक जैनुद्दीन खान, वय 42 वर्ष, खडी व्यवसाय क्रेशर मजूर, राहणार कुंभारवे, अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा, मूळ रहिवासी बेपारी मुन्शी कंदी, तहसील चार चांद, थाना बेदरगंज, जिल्हा शोकीनपूर हे मिळून आले असून त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांच्याकडे कोणतेही अवैधरित्या कागदपत्र मिळून आले नाहीत. तसेच त्याची इन्क्वायरी केली असता त्यांच्या मोबाईलमध्ये बांगलादेशमध्ये संपर्क साधलेले मोबाईल नंबर मिळून आले. तसेच ते आपल्या गावातील लोकांशी संपर्क साधण्यासाठी IMO ॲप्सचा वापर करत होते व त्यामध्ये त्यांचा तेथील कॉन्टॅक्टही मिळून आलेले आहेत. सदर आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पुढील कारवाई सुरू असून पोलीस स्टेशन पारध येथे गुन्हा रजिस्टर 257/2024, पारपत्र अधिनियम कलम 3, कलम 6 तसेच परकीय नागरिक आदेश 1948 कलम 3(1), विदेशी व्यक्ती अधिनियम 1946 कलम 14 तसेच BNS act 3/5 प्रमाणे गुन्हा नोंद असून सर्व आरोपीला ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लगेच आमच्या YBN news या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
PCR घेऊन सदर आरोपीचे भारतात कधी आले, केव्हापासून वास्तव्य, त्यांचा उद्देश काय आहे, याबद्दल तपास करणे बाकी आहे. पुढील तपास सुरू आहे.